ठाण्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. याच दरम्यान सकाळी 8 वाजता ठाण्यातील 3 हात नाका येथे असलेल्या वनविभाग अधिकाऱ्यांच्या घराजवळ असलेली एक भिंत कोसळली असून घर देखील खचली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वनविभाग कर्मचाऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून वनविभागातील कर्मचाऱ्यांनी नेमके राहायचे कुठे असा प्रश्न कर्मचाऱ्यांना सतावत आहे. भिंतीच्या बाजूला 72 मजली इमारतीचे काम सुरू असून अनेक तक्रारी या इमारत व्यावसायिकांसंदर्भात सरकारी कर्मचारी यांनी केल्या होत्या.
हे आम्ही वनवसाहतामध्ये राहणारे वन कर्मचारी आहोत. आज गेले 1-1.5 वर्षापूर्वी आम्ही हे काम थांबवलं होतं. जेव्हा यांचं खड्डा खाण्याचं काम चालू होता, खड्डा खणत होते, काम चालू होता, तेव्हा पण आमच्या वनवसाहतीला चाळीमध्ये सगळं तडा गेल्या होत्या. तडा गेल्या असतात आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना गेलो. अधिकाऱ्यांनी सगळं पत्रव्यवहार केलेला आहे. सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पत्रव्यवहार करून करून त्यांच्या स्वतः ही जी बिल्डिंग आहे, या बिल्डिंगचे जे मालक आहेत, म्हणजे जे कोण बिल्डर आहेत, त्यांच्या ऑफिसला आम्ही सगळे आमच्या वनवसाहतीमधली लोक गेलेलो होतो, त्यांना पत्रव्यवहार दिला होता. पण आजच्या घडीला सकाळी 8:15 ते 8च्या दरम्यान रात्री 3:30ला मी स्वतः उठलो होतो, तेव्हा आमच्या घराच्या भिंतीला जास्त तडे गेले होते बाथरूम बिथरूमला. आणि 8, 8:15च्या दरम्यान हे सगळं कोसळत असताना आमचे चाळीतले सगळे रहिवासी धडाधड सगळे बाहेर आले. लहान मुलांना आम्ही सगळ्यांना बाहेर काढलं.
बिल्डिंगचं जे कन्स्ट्रक्शन चालू आहे, 72 माळ्याची बिल्डिंग चालू होणार आहे, ती आमच्या अक्षरशः जीवावर उठलेली आहे. माझ्या पाठचं म्हणजे पूर्ण किचन जायला आलेलं आहे. आता आम्ही काय करावं, हा आमच्या समोर प्रश्न आलाय, उभा आहे.
किती किती घरं आहेत आणि किती लोक आहेत?
7 घर आहेत.
सहा चाळे आहेत त्या.
10 घरं आहेत आमची.
10 घरं आहेत.
10 10 घरं आहेत.
किती कुटुंबवासी आहे त्याच्यामध्ये राहतात?
आता याच्यात 10 आणि तिकडे 4, 14 कुटुंब आहेत.
14 कुटुंब आहे. एकूण किती लोकसंख्या?
लोकसंख्या आमची कमीत कमी 30 लोकांची होती.
मुलं आहेत, छोटी मुलं?
हे खोदकाम किती खालपर्यंत घेतलं होतं? हे खोदकाम किती खालीपर्यंत गेलेलं आहे?
हे 60 फूट आहे ना?
60-70 फुटापर्यंत गेलेलं आहे.
पायलिंग केलेलं आहे.
तेव्हा काय झालं होतं? खोदकाम चालू असताना काय झालं?
खोदकाम चालू
गेले 4 वर्षापासून आम्ही त्रास सहन करतोय. हे बांधकाम पायलिंग करत असताना पण आम्हाला रात्रंदिवस झोप लागत नव्हती. सारखं धडधड धडधड, पूर्ण घराला हॅमरिंग होत होतं. घराला तडे गेले सगळे. लहान लहान मुलं आहेत आमची, मुलं पण सगळी झोपत नव्हती दुपारची. एवढा त्रास होत होता.
40 घर आहेत आपलं, सॉरी, 14 घर आहेत आणि पूर्णपणे तडाबिडा गेलेला. आपल्याला आतमध्ये पण घरामध्ये आता जाऊन पाहिजे तर तडाबिडा अजूनही, आताही आता आमचा बाथरूम जाणारच आहे थोड्या वेळाने.
झाडं किती गेली इकडनं?
झाडं आता सध्या तरी तीन गेली तीन गेली, तीन गेली, पाण्याची टाकी गेली, संडासची टाकी गेली, सगळे तिथून जे बॅक साईडला होते ते सगळे वाहून गेलेले.
मोठी.
नारळ गेला, उंबर गेली, आणखीन एक मोठं झाड गेलं.
आपली वसाहत किती वर्षापासून आहे?
आपली वसाहत ही पूर्ण 50 वर्षापूर्वी आहे.
वर्षापासूनची आहे.
1957.
आणि इथं आमचं ठाणा जिल्ह्याचं उपवन संरक्षक ऑफिस सुद्धा आहे, वन क्षेत्रपाल मुंबईचं ऑफिस सुद्धा आहे. सगळी कार्यालयांनी त्याच्यासाठी ठेवलेली वनवसाहत आहे.